नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत अथर्व सुदामेविषयी. अथर्व सुदामे यांचं प्रकरण गेले चोवीस तास सोशल मीडियावर चर्चेत आहे. आता तुमच्यापैकी काही जणांना हे माहीत नसेल की हा अथर्व सुदामे कोण आहे, पण तरुण मंडळी जी आहेत त्यांना अथर्व सुदामेचा चांगला परिचय आहे. असर्व अथर्व सुदामे हा सोशल मीडियावरचा लोकप्रिय कलाकार आहे. त्याला तुम्ही विनोदवीर म्हणू शकता, कॉमेडियन म्हणू शकता. त्याचे इंस्टाग्रामवर दहा लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. त्याचे यूट्यूबवर दहा लाखाहून अधिक फॉलोअर आहेत. म्हणजे यूट्यूब आणि इंस्टाग्राम मिळूनच वीस लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. फेसबुक आणि बाकी गोष्टी वेगळ्या. याचा अर्थ तो जे रील्स बनवतो, तो जे व्हिडिओ करतो ते बऱ्यापैकी पॉप्युलर आहेत, लोकप्रिय आहेत, हे लक्षात घ्या. म्हणूनच अशा कलाकाराविषयी एखादी घटना घडते तेव्हा ती महत्त्वाची असते. काय झालंय तुमच्या कानावर आलंच असेल. या अथर्व सुदामेने गणपतीच्या तोंडावर काल एक रील बनवलं. रीलमध्ये काही आक्षेपार्ह होतं असं मला वाटत नाही. मी बघितलेलं आहे ते. तुम्हाला जर ते रील बघायचं असेल तर तुम्ही माझ्या फेसबुक अकाउंटवर जाऊन बघू शकता. याचं कारण या रीलला हिंदुत्ववाद्यांनी आक्षेप घेतला आणि अथर्व सुदामेला प्रचंड शिवीगाळ केली सोशल मीडियावर त्याच्या अकाउंटवर जाऊन की तू हे रील का बनवलंयस, तू हिंदुत्व विरोधी आहेत वगैरे वगैरे. हिंदुत्ववाद्यांची ही नेहमीची विकृती आहे. को ज्या प्रश्नातलं आपल्याला कळत नाही त्या प्रश्नामध्ये विष कालवायचा ते प्रयत्न करत असतात. तसंच त्यांनी अथर्व सुदामेच्या बाबतीत केलं. सुदामे घाबरला म्हणा, दडपणाखाली आला म्हणा, त्याने ते रील डिलीट केलं, त्यांनी काढून टाकलं. पण एकदा सोशल मीडियावर आलेल्या रीलची काय परिस्थिती असते तुम्हाला माहिती आहे चांगलीच. हे रील जरी डिलीट झालं तर कोणीतरी ते डाउनलोड केलेलं असतं. तसंच ते सोशल मीडियावर, फेसबुकवर, इतर ठिकाणी पुन्हा अवतीर्ण झालं आणि इतकं व्हायरल झालं, इतकं व्हायरल झालं की अथर्वने जरी ते डिलीट केलेलं असलं तरी धमकी देणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना चांगली चपराक बसली.
गंमत म्हणजे अथर्वचं हे जे रील होतं ते अतिशय साधं होतं, बाळबोध होतं, हिंदू मुस्लिम सलोख्याचा संदेश देणारं होतं. तो कोणत्याही वादग्रस्त विषयाविषयी बोलत नव्हता. त्याने एक मुस्लिम मूर्तिकार दाखवला होता त्या रीलमध्ये आणि त्या मुस्लिम मूर्तिकाराकडून तो स्वतः गणपती विकत घ्यायला जातोय असं ते रील होतं आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम सामंजस्याची भावना पली भावना होती, त्या पलीकडे फारसं काही नव्हतं. एक गोडवा होता त्या रीलमध्ये. अथर्वच्या रील्सविषयी वेगवेगळी मतं आहेत. काही जणांना त्याची रील्स आवडतात, काही जण म्हणतात अनेक वेळेला तो अगदी पुसाट जोक्स करतो, काही वेळा बरे असतात जोक्स, मी बघितली आहेत त्याची रील्स. हे रील मात्र विनोदी नव्हतं, त्यामध्ये सरळ सरळ सामंजस्याचा संदेश होता. आता मुद्दा असा आहे की अथर्व सुदामे हा काही समाजसुधारक नाही, तो एक यूट्यूब स्टार आहे, तो इन्फ्लुएन्सर आहे, तो काही पत्रकार नाही. त्यामुळे त्यांनी काही सामाजिक बांधिलकीची भूमिका घ्यावी अशी अपेक्षा नाही. त्यामुळे तो दडपणाखाली आला आणि त्यांनी माफी मागितली यात मला अजिबात आश्चर्य वाटत नाही. असं अनेक वेळा होतं, एखादी गोष्ट कलाकार करतो, मग त्याला धमक्या येतात, मग घरचे लोकही दडपण आणतात, मग त्याला माफी मागावी लागते, माघार घ्यावी लागते. त्यामुळे मी अथर्वला दोष देत नाही. तुम्ही जर तुमच्या विचारांशी पक्के असाल, तुम्ही जे काय करताय त्याच्याशी तुमची बांधिलकी असेल आणि तुम्ही जो संदेश लोकांपर्यंत दो देऊ इच्छित आहे तो इतका महत्त्वाचा आहे, आपल्या आयुष्यापेक्षा महत्त्वाचा आहे असं तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही खंबीर राहता, अन्यथा नाही. अन्यथा तुम्ही माघार घेता, माफी मागता, तडजोड करता वगैरे वगैरे वगैरे. पण माझा मुद्दा आहे की अथर्व सुदामे हा महत्त्वाचा नाही. त्याला हे विचारलं पाहिजे, मला हे माहीत नाही की त्याने हे रील का बनवलं. अशा प्रकारे धार्मिक सलोख्याचा संदेश देणारं रील बनवताना त्याच्या मनात विचार काय होता? अशा प्रकारचं रील बनवल्यामुळे लोक आपल्याला दुवा देतील, लोक आपली स्तुती करतील, आपले फॉलोअर्स वाढतील, आपले हिट्स वाढतील, आपल्याला कोणीही शिव्या देणार नाही असं त्याला वाटत असेल तर त्याला आजूबाजूच्या परिस्थितीची कल्पना नाही असं म्हटलं पाहिजे. हल्ली लोकांना फक्त वादाचे विषय चालत नाहीत. गेली दहा अकरा वर्ष, अगदी आत्ताच नाही, दहा अकरा वर्ष तर मोदींचं राज्य आहे, या हिंदुत्ववाद्यांची मुजोरी वाढलेली आहे. पण त्या आधीपासून सुद्धा, म्हणजे या देशामध्ये बाबरी मशिदीचा विध्वंस झाल्यापासून विष कालवण्याचं काम चाललेलं आहे. केवळ तुम्ही सलोख्याची बात केलीत, सलोख्याची गोष्ट केलीत तरी ती सुद्धा या धर्मांधांना चालत नाही. सर्व प्रकारच्या धर्मांधांना, हिंदू धर्मांधांना चालत नाही, मुस्लिम धर्मांधांना चालत नाही. मुस्लिम धर्मांध त्यांच्या समाजातल्या लोकांवर हल्ले करत असतात, हिंदू धर्मांध हिंदू समाजातल्या लोकांवर हल्ले करत असतात, जसा त्यांनी अथर्व सुदामेवर केला. सुदामे कणखर राहिला नाही याचं कारण तो आपण जे काम करतो सोशल मीडियावर, रील्स बनवतो, यूट्यूबवर काही कार्यक्रम करतो, या कामामागे काही विचार आहे असं मानतो का? तो भारताच्या संविधानाला मानतो का? तो सामाजिक सलोख्यावर त्याचा विश्वास आहे म्हणून त्याने हे रील बनवलं आहे का? काय त्याच्या विचारांची चौकट काय आपल्याला माहीत नाहीये का? केवळ स्टंटबाजी म्हणून हे रील बनवलं? मागे काही कंपन्यांनी सुद्धा होळीच्या निमित्ताने, आणखीन कुठच्या सणाच्या निमित्ताने अशी जातीय धार्मिक सलोख्या विषयीची रील्स बघ बदलली बनवली होती. हिंदुस्तान लिव्हरचं एक रील मला आठवतं, म्हणजे ॲडव्हर्टायझिंग होती, ॲडव्हर्टायझिंग रील होतं ते, जाहिरात होती ती. त्यामध्ये अतिशय सुंदरपणे हा सलोख्याचा संदेश दिलेला होता, पण त्याला आक्षेप घेतल्यावर ते सुद्धा हिंदुस्तान लिव्हरसारख्या कंपनीने मागे घेतलं. अथर्व सुदामे तर खूपच लहान आहे, नवखा आहे, त्यामुळे मी त्यांनी माघार घेतली म्हणून त्याला दोष देत नाही. माझी कलाकारांकडून मात्र अपेक्षा आहे की अशा प्रसंगी कलाकारांनी ठाम राहायला हवं. त्या कसोटीला अथर्व सुदामे उतरला नाही एवढंच मी म्हणेन. माझा प्रश्न यातून उभा राहतो हा की अथर्व सुदामे सारखे जे लोक आहेत ते काय करतात बघा. अशा प्रकारे अथर्व सुदामेने माघार घेऊन सर्व कलाकारांची बाजू कमकुवत करून ठेवलेली आहे. मला कधी कधी हा प्रश्न पडतो की मराठीतले जे कलाकार आहेत बहुसंख्य, किंवा मराठीतले विशेषतः जे कॉमेडियन्स आहेत ते डरपोक आहेत का? कारण गेल्या दहा वर्षात कॉमेडियनना धमक्या देण्याचा इतिहास आहे या देशामध्ये. तुम्हाला लक्षात असेल, किकू शारदा हा पहिला कॉमेडियन आहे की ज्याला तुरुंगात जावं लागलं. त्याने डेरा सच्चा या पंथाच्या विरुद्ध, त्याच्या पंथाचे जे प्रमुख आहेत त्यांच्या विरुद्ध काही विनोद केले. <laughs> त्यामुळे त्यांचे अनुयायी चिडले आणि किकू शारदाची रवानगी तुरुंगात झाली. तुरुंग भोगला त्याने, तुरुंगवास भोगला, बाहेर आला किकू शारदा. किकू शारदानंतर तुम्हाला आठवत असेल तर मध्य प्रदेशामध्ये मुनव्वर फारुकीला सुद्धा तुरुंगात जावं लागलं. तो एका कॅफेमध्ये स्टँडअप कॉमेडीचा शो करत होता. तिथे हिंदुत्ववाद्यांनी आक्षेप घेतला की तू आमच्या देवादिकांबद्दल बोलतोयस वगैरे वगैरे. त्यालाही तुरुंगात राहावं लागलं. कोर्टाने सुरुवातीला त्याला बेलही दिले नाही. तो तुरुंगात जाऊन बाहेर आला आणि कायमचा माझ्या मते गप्प झाला. किकू शारदाही आता काही बोलत नाही.
राजकीय विनोद करत नाही, बुवा बुवाबाजी विरुद्ध विनोद करत नाही. मुनव्वर फारुकी सुद्धा माझ्या मते भलत्याच रस्त्याला लागलेला आहे. तो विनोद वगैरे करतो, कॉमेडी शो करतो, पण तो कुणाला दुखवेल किंवा अशा प्रकारे कुणाच्या भावना दुखवल्या जातील असा शो करत नाहीत. धडा बसला त्या दोघांना, धडा मिळाला. हा जो आपला सुदामे आहे, अथर्व सुदामे, त्या त्याच्यामध्ये आणि हे दोघं कॉमेडियन ज्यांची मी नावं घेतली, किकू शारदा, मुनव्वर फारुकी, यामध्ये फरक आहे की या दोघांनी परिस्थितीचा सामना केला, ते तुरुंगात गेले, अथर्व सुदामे पळाला, हे लक्षात घ्या. कुणाल कामरा, वरुण ग्रोहर आणि अथर्व सुदामे यांच्यामध्ये हाच फरक आहे. तुमचे किती फॉलोअर्स आहेत फेसबुकवर, तुमचे किती फॉलोअर्स आहेत यूट्यूबवर, तुमचे किती फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवर, यावर तुमची गुणवत्ता ठरत नाही. कसोटीच्या वेळी तुम्ही कणखरपणे उभे राहता की नाही यावर तुमची गुणवत्ता ठरते माझ्या मते. आणि इथेच कुणाल कामरा असतील, वरुण ग्रोहर असतील, वेगळे ठरतात. वरुण ग्रोहरला धमक्या मिळाल्या तरी तो हटला नाही, अजून तो शो करतोय. कुणाल कामराला तर काय झालं बघा, त्याच्या स्टुडिओवरच हल्ला केला, त्याच्या म्हणजे तो त्याने जिथे शो केला त्या स्टुडिओवर हल्ला केला. परिस्थिती अशी आहे की आज तो महाराष्ट्रात येऊ शकत नाही, कारण त्याच्या जीवाला धोका आहे. महाराष्ट्र पोलीसही संरक्षण देतील याची खात्री वाटत नाही. मुद्दा असा आहे की कुणाल कामरा आपण जो विनोद केला म्हणा किंवा आपण जी टीका केली सत्ताधाऱ्यांवर, राजकारण्यांवर, त्या टीकेच्या त्या टीकेच्या बाजूने ठामपणे उभा आहे. त्याला हक्कभंग नोटीस पाठवली विधानसभेने, त्या नोटीसीलाही त्याने उत्तर दिलेलं आहे, त्यांनी माफी मागितलेली नाही आहे. कुणाल कामराचा विनोद आवडो न आवडो, कुणाल कामराचा विनोद काही लोकांना अधिक हार्श आहे असं वाटतं, अधिक ढोबळ आहे असं वाटतं, पण त्याच्या हिमतीला मात्र सलाम करावाच लागेल. अथर्व सुदामे कुणाल कामरा कडून बरंच काही शिकू शकतो हे लक्षात घ्या. पण मला असं वाटतं एक दोन Marathi com stand up comedy comics सोडले तर बाकीच्यांमध्ये फारशी हिंमत आहे असं दिसत नाही. ते रेल्वेवर विनोद करतील, पुण्यावर विनोद करतील, पुण्याच्या बाकरवडीवर करतील, मुंबईतल्या खड्ड्यांवर करतील, पण राजकारण्यांच्या वाटेला काही जाणार नाहीत. मागे सोलापूरला एका कॉमेडियनने सुशीलकुमार शिंदे यांच्या अम, नातेवाईक कलावंतावर टीका केली तर त्याच्या विरोधात तिथे काही गोंधळ घालण्याचा प्रयत्न झाला. हिंदुत्ववादी हे उदाहरण देतात की तुम्ही त्यावेळेला काय बोलला नाहीत, काँग्रेसवाल्यांनी त्या कॉमेडियन विरुद्ध गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. लक्षात घ्या, त्याने त्या कॉमेडियननी ज्याची चेष्टा केली होती त्या कलावंताने सुद्धा सॉरी म्हटलं नंतर. पण हिंदुत्ववाद्यांना फक्त एक व्हॉट अबाउटरी करायची असते म्हणून ते उदाहरण देतात. हे मान्य करत नाहीत की अशा प्रकारचा विनोद या समाजात पूर्वापार चालू आलेला जा चालत आलेला आहे. धर्मावर विनोद करतो आणि देवावर विनोद करणं, जातीवर विनोद करणं चालत आलेला आहे. तो घटनेने दिलेला अधिकार आहे, त्याला आक्षेप घेण्यात काही अर्थ नाही. पण मराठीची परंपरा जी आहे ती अथर्व सुदामेच्याच मार्गाने चालते असं दिसते. मागे भाडीपावाल्यांनी एक रोस्ट केला होता, त्यालाही आक्षेप घेतला, त्यांनी शो रद्द केला. हा इतिहास आहे मराठीचा, डरपोकपणाचा, हे लक्षात घ्या. मुद्दा काय सांगतो तुम्हाला. मुद्दा अथर्व सुदामेची माफी नाही आहे, त्याची माघार हा नाही आहे. मुद्दा या निमित्ताने हे जे हिंदुत्ववादी धर्मांध आहेत यांची अरेरावी वाढते हा मुद्दा आहे. तुम्ही हिंदू मुस्लिम सलोख्यावरही रील करू नका. तुम्ही एका मुसलमानाला मूर्तिकार कसा काय दाखवता असा प्रश्न ते विचारतायत. अनेक मुसलमान मूर्तिकार आहेत इथे. माझा हा प्रश्न त्यांना आहे की तुम्हाला महाराष्ट्र संस्कृती कळते का? महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये अनेक मुस्लिम गणेशोत्सव मंडळात सामील होतात. या हिंदुत्ववाद्यांनी ज्याचं लिंचिंग केलं परवा जळगाव जिल्ह्यामध्ये, तो सुलेमान पठाणही स्थानिक गणपती मंडळाचा पदाधिकारी होता. कोल्हापूरपासून जळगावपर्यंत मुस्लिमांचा सहभाग आहेच गणेशोत्सव मंडळात, हे त्यांच्या डोक्यात शिरत नाही. यांना मुस्लिमांना नष्ट करून टाकायचंय. यांना मुस्लिम मूर्तकार नकोत, मुस्लिम कलावंत नकोत. गंमत तुम्हाला सांगतो, यांची मुजोरी इतकी वाढलेली आहे की कर्नाटकामध्ये आज बातमी आलेली आहे, बुकर पुरस्कार विजेत्या लेखिका बानू मुश्ताक यांना कर्नाटक सर सरकारने म्हैसूरमधल्या दसऱ्याच्या भव्य सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून बोलवलं, म्हणून हिंदुत्ववादी भडकले. एका मुसलमान बाईला तुम्ही बोलवता दसऱ्याच्या प्रमुख पाहुण्या म्हणून? बानू मुश्ताक म्हणतात, मी लहानपणापासून हा दसरा बघत आलेला आहे, आम्ही त्यामध्ये सहभागी होत चाललेला आहे, आम्ही हत्तीची मिरवणूक बघितलेली आहे.
हीच आमची कर्नाटकातली संस्कृती आहे, हीच भारतीय संस्कृती आहे, हीच महाराष्ट्र संस्कृती आहे. गणपती उत्सव हा केवळ हिंदूंचा सण नाही. हिंदू बहुल सण असेल पण हिंदूंचा सण नाही. त्यामध्ये इतर धर्मीय लोकसुद्धा सहभागी होतात. मला इतर धर्माचे लोक गणपती बसवतानाही माहिती आहेत हे लक्षात घ्या. पण हिंदुत्ववाद्यांच्या संकुचित डोक्यात, सनातनांच्या संकुचित डोक्यात हे कसं शिरणार? त्यांना अरेरावीच करायची आहे, त्यांना धमक्या द्यायच्या आहेत. खरं तर मी तुम्हाला सांगतो, या सोशल मीडियावरच्या धमक्यांना अथर्व सुदामेनी घाबरायला नको होतं. पण हल्ली झालंय काय, हल्ली एक फॅशन झाली आहे. आम्हाला भीती वाटते, आमच्या घरच्यांना धोका निर्माण होतो, आमच्या घरचे दडपण आणतात. मला प्रश्न इतकाच विच-, विचारायचा आहे, मला सहानुभूती आहे या लोकांबद्दल, पण मला प्रश्न हा विचारायचा आहे की भीती काय तुम्हालाच वाटते? भीती वाटणं हा मनुष्य स्वभाव आहे, पण त्या भीतीवर मात करून आपल्या तत्वांसाठी उभं राहणं ही मनुष्य प्रवृत्ती असायला हवी. भीती वाटते, भीती वाटते, भीतीला महिमामंडित करू नका ना तुम्ही, डरपोकपणाला महिमामंडित करू नका. जे समाजात चुकीचं घडतंय त्याच्या विरोधात उभं राहणं ही मनुष्य प्रवृत्ती व्हायला हवी. हेच आपल्याला आपल्या पूर्वसुरींनी सांगितले, हेच आपल्याला गांधी आंबेडकरांनी सांगितले, हेच आपल्याला आपल्या घटनेने सांगितलेलं. त्यामुळे भीती वाटते, भीती वाटते, अथर्व सुदामेला भीती वाटली. आपण काय करतोय, कशासाठी करतोय हे जर स्पष्ट असलं ना, अशी भीती भीती मागे पडते. मला अनेक पुरोगामी लोक सुद्धा माहिती आहेत, मी तुम्हाला सांगतो, अथर्व सुदामेला मी दोष देत नाही. जेव्हा संघर्षाची वेळ येते तेव्हा हे लोक काढता पाय घेतात, असे अनेक लोक मला माहिती आहेत, उभे राहत नाहीत, त्यांनाही भीती वाटत असते. अरे म्हणजे जे संघर्षात उतरतात, जे या धर्मांधांना अंगावर घेतात, त्यांना काय कुटुंबीय नसतात? त्यांना काय घरगृहस्थी नसते? ते शहीद होण्यासाठी जन्माला आले आहेत का? काय मार खाण्यासाठी जन्माला आले आहेत का? या प्रश्नाचा विचार करायला पाहिजे. आपल्याला जर हा देश टिकवायचा असेल तर धार्मिक सलोखा, जातीय सलोखा याशिवाय पर्याय नाही. घटनेने सर्वांना धर्मस्वातंत्र्य दिलं हे लक्षात घ्या. हे धर्मस्वातंत्र्य जे आहे त्याचा अंमल प्रत्येक नागरिकाला करता येईल, पण दुसऱ्या धर्मावर अतिक्रमण करता येणार नाही. नागरिक अधिकारावर अतिक्रमण करता येणार नाही. जे पुण्यातल्या हिंदुत्ववाद्यांनी, अ, या, अ, विनोद वीराला धमकी देऊन केलं.
हे कच्चं मडकं होतं म्हणून त्याने माघार घेतली, हे लक्षात घ्या. मला आणखीन एक गोष्ट या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे. हा जो अथर्व सुदामे आहे त्याचा मुद्दा जो आहे तो आविष्कार स्वातंत्र्याच्या व्यापक मुद्द्याशी जोडलेला आहे. अथर्व सुदामेची बाजू आपण घेतो की नाही हा मुद्दा नाही आहे. काल ही चर्चा चालली होती फेसबुकवर काही पुरोगाम्यांची, अथर्व सुदामेला काय विचार नाही आहे, त्याची का बाजू घ्यायची? अथर्व सुदामेला धर्मांधांनी धमक्या दिल्या आहेत, आविष्कार स्वातंत्र्यावर त्याचे हल्ला केलेला आहे एका नागरिकाच्या, म्हणून आपण त्याच्याबरोबर उभं राहायला पाहिजे, जरी त्यांनी माघार घेतली तरीही, हे लक्षात घ्या. आणि आज असं अथर्व सदा अथर्व सुदामेला धमक्या देणारे हे लोक आज जिल्ह्या जिल्ह्यात पसरलेले. हीच प्रवृत्ती आहे ज्यांनी पुण्यामध्ये गेल्या वर्षी ललित कला केंद्राच्या नाटकावर हल्ला केला होता, विसरू नका हे. हीच प्रवृत्ती आहे, नावं वेगळी असतील, संघटना वेगळ्या असतील. हीच प्रवृत्ती आहे ज्यांनी दोन हजार चौदाला मोहसिन शेखचं लिंचिंग केलं होतं, त्याचा झुंडबळी केला होता. हीच प्रवृत्ती आहे ज्यांनी परवा सुलेमान पठाणची हत्या केली, त्याचं लिंचिंग केलं. हीच प्रवृत्ती आहे. आज सुदामेला धमक्या देतील, उद्या हे लिंचिंगपर्यंत जातील, हे लक्षात घ्या. आणि हा धोका केवळ अथर्व सुदामेला नाही आहे, हा धोका प्रत्येक कलाकाराला आहे, प्रत्येक कलाकृतीला आहे. आणि मी ते स्पष्ट सांगू इच्छितो, कोणत्याही कलाकृतीविरुद्ध झुंडशाही करण्याला माझा विरोध आहे. अगदी मी नथुराम नाटकाच्या वेळी हे नाटक बंद पाडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा मी त्याला विरोध केला होता. जरी माझ्या मला या नाटकातला विचार पटत नसला तरीही मी असं म्हटलं होतं, नाटकाला नाटकाने उत्तर द्यायला पाहिजे. आम्ही हे पुस्तक प्रसिद्ध केलं यदी फडक्यांचं नथुरामायण म्हणून. हे नाटक कसं आहे, खोटं सांगणार, कसं खोटं आहे हे सांगणार, हे लक्षात घ्या. मला मी नथुराम बंद पडणंही मंजूर नाही आणि मला संन्यस्त खडक बंद पाडणंही मंजूर नाही. विचारांना विचाराने उत्तर द्यायला आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे, झुंडशाहीने नाही. नाटकं बंद पाडून, पुस्तकं जाळून विचारांना विचारांनी उत्तर देता येत नाही, हे लक्षात घ्या. प्रश्न केवळ असं अथर्व सुदामे पुरता नाहीये. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. खलित का शिवाजी नावाचा एक सिनेमा तयार आहे, सेन्सॉर झालेला आहे. हा सिनेमा महाराष्ट्र सरकारतर्फे कान फेस्टिवलमध्ये सुद्धा पाठवण्यात आला होता, तिथल्या मार्केट विभागामध्ये.
परवा महाराष्ट्र सरकारच्या पुरस्कारांचा सोहळा झाला तेव्हा काही हिंदुत्ववाद्यांनी या सो या सिनेमाविरुद्ध निदर्शनं केली, कारण या सिनेमाचं नाव म्हणे खलिद का शिवाजी आहे. शिवाजी आहे खलिद का शिवाजी कसा असू शकतो? मुसलमानांचा शिवाजी कसा काय असू शकतो? का असू शकत नाही? जसा शिवाजी हिंदूंचा असू शकतो, शिवाजी महाराज हिंदूंचे असू शकतात. आता शिवाजी म्हटल्यावर सुद्धा म्हणतील तुम्ही एकेरी का उल्लेख करतात? अरे आम्ही आमच्या लाडक्या लोकांचा एकेरीच उल्लेख करतो, हे लक्षात घ्या. असो, पण तो मुद्दा वेगळा, त्यांच्या डोक्यात काही शिरणार नाही, माठ लोक आहेत. असो, तर खलिद का शिवाजी या नावाला या हिंदू संघटनांचा विरोध आहे म्हणून त्या पुरस्कार सोहळ्यामध्ये निदर्शनं केली. माझा तर संशय आहे ही निदर्शनं देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीनेच झाली असतील, कारण देवेंद्र फडणवीस थांबा म्हणाल्यावर ती थांबली. असो, मुद्दा तो नाहीये. आता महाराष्ट्र सरकारने या सिनेमाला स्थगिती दिलेली आहे. एक महिना तरी हा सिनेमा प्रदर्शित होऊ शकत नाही, जो आठ ऑगस्टला प्रदर्शित होणार होता. सिनेमाचे निर्माते कोर्टात जाण्याचा विचार करतायत किंवा गेलेही असतील आतापर्यंत. अथर्व सुदामे विरुद्ध दादागिरी करणारी प्रवृत्ती आणि खलिद का शिवाजी बंद करा, त्याच्यावर बंदी घाला असं म्हणणारी प्रवृत्ती एकच आहे. मोहसिन शेखचं लिंचिंग करणारी, सुलेमान पठाणचं लिंचिंग करणारी प्रवृत्ती एकच आहे, लक्षात घ्या. विषय छोटा नाहीये, ही धर्मांध प्रवृत्ती वाढते. कोणत्याही प्रकारच्या धर्मांध प्रवृत्तीला विरोधच करायला पाहिजे. पैगंबर शेख म्हणून आमचे एक मित्र आहेत, फेसबुकवर असतात, सातत्याने मुस्लिम धर्मातल्या धर्मांध प्रवृत्तींना विरोध करत असतात. वारिस पठाण म्हणून आमदार होते एम आय एमचे, त्यांनी गणेशोत्सव मंडळाला भेट दिली म्हणून मुस्लिम धर्मांधांनी त्यांच्यावर हल्ला केला गेल्या वेळेला, शाब्दिक हल्ला अर्थात, कारण एका मुसलमानांनी गणेशोत्सवाला भेट कशी दिली? अरे हा लोकप्रतिनिधी आहे, त्याला सगळ्यांना भेटी द्याव्या लागतात. त्याविरुद्धही त्यांनी लिहिलं होतं पैगंबर शेखनी. आणि आजही पैगंबर शेख हे जे सुदामेचं प्रकरण चाललेलं आहे, अथर्व सुदामेचं, त्यामध्ये आविष्कार स्वातंत्र्याच्या बाजूने उभे आहेत. आपल्याला सर्व धर्मातल्या अशा सनातनी संकुचित प्रवृत्तीविरुद्ध उभं राहावं लागेल. अथर्व सुदामेला माझं आवाहन आहे, तू कलाकार आहेस, कलाकाराला बेसिक स्वातंत्र्य नसेल ना तर तो काम करू शकत नाही. तू विनोद करतोस, अनेक वेळा ते विनोद फालतू असतील, पुचाट असतील, पण तुला एवढं मोठं फॉलोईंग मिळालेलं आहे, वीस वीस लाख. हे फॉलोईंग खूप कमी लोकांना मिळतं. मला फॉलोअर्स मिळाले हे माझ्या विनोदामुळे मिळाले, लोकप्रियतेमुळे मिळाले. या फॉलोअर्सनी तुला जर गंभीरपणे घ्यायचं असेल तर तू तुझ्या विचारांशी पक्का राहा. तुला जर हिंदू मुस्लिम सलोखा हे जर मनापासून पटत असेल, हिंदू मुस्लिम सलोखा झाला तरच या समाजात शांतता नांदेल, हे जर मनापासून पटत असेल तर तू विचार कर, भीतीवर मात कर. माझं म्हणणं आहे भीतीवर मात कर. भीती वाटणं स्वाभाविक आहे, भीतीवर मात कर. बघूया हे हिंदुत्ववादी काय करतात. ब्राह्मण संघटनेच्या नावाने ने बोलणारा एक नेता तर त्याच्या पाठीशी पंधरा लोक आहेत की नाही ही मला शंका आहे. आणि ही धर्मांध मंडळी जर असं मानत असतील ना की आम्ही अहिंसावादी म्हणून माणसं आहोत म्हणून आम्ही दुर्बल आहोत, तर त्यांनी असा गैरसमज बाळगू नये हे मी वारंवार सांगतोय. असा गैरसमज अजिबात बाळगू नये त्यांनी. असो, अथर्व सुदामेच्या निमित्ताने ही सगळी चर्चा आपण केलेली आहे. हा देश, या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेप्रमाणे चालला पाहिजे. या देशात आविष्कार स्वातंत्र्य आहेत, त्या आविष्कार स्वातंत्र्यावर बंधन नाही आहे. वाटेल ते तुम्हाला करता येणार नाही, हे सुप्रीम कोर्टाने काल सांगितलेलं आहे या कॉमेडियन्सना सुद्धा, की रोजच्या नावाखाली वाटेल ते तुम्हाला करता येणार नाही. समाजातल्या भावभावनांचं भान बाळगून तुम्हाला आविष्कार स्वातंत्र्य अनुभवावं लागेल आणि जबाबदार लेखक, जबाबदार कलावंत हे करतात. माझं म्हणणं इतकंच आहे, हे जे इन्फ्लुएन्सर्स आहे त्यांना राजकारणी सुद्धा वापरून घेतात, कारण पत्रकार मुलाखती घेताना अडचणीचे प्रश्न विचारतात. इन्फ्लुएन्सर्सना मुलाखत घ्यायला बोलवलं की आपल्या सोयीचे प्रश्न विचारून घेता येतात. अगदी सुदामे असं नाही, सुदामेंनी घेतलेली राज ठाकरेची मुलाखत बघा, म्हणजे त्या मुलाखतीमध्ये सुदामे घाबरलेलाच होता, प्रश्न विचारण्याच्या मनस्थितीतच तो दिसत नव्हता, एकूण त्याची तारांबळ उडालेली होती. पण एखाद्या पत्रकाराने जर राज ठाकरेंची जाऊन मुलाखत घेतली तर तो अडचणीचे प्रश्न विचारतो, म्हणून हल्ली राजकारणही अशा इन्फ्लुएन्सर्सना पसंत करतात. मोदीही करतात. मोदींच्या अख्ख्या मंत्रिमंडळातल्या मुलाखती अशा इन्फ्लुएन्सर्सनी घेतल्या, बिअर बायसेप्स वगैरे या लोकांनी, आणि त्यांना सरकारतर्फे पैसेही देण्यात आले. एक मोठा धंदा या इन्फ्लुएन्सर्सच्या नावाखाली तयार झालेला आहे, लक्षात घ्या. तेव्हा विषयाला अनेक पैलू आहेत. माझा मुद्दा फक्त आविष्कार स्वातंत्र्याचा आहे. आविष्कार स्वातंत्र्य अथर्व सुदामेचं असेल की आणखीन कुणाचं असेल, हे शाबूत राहायला पाहिजे, कारण तो घटनेने दिलेला आम्हाला मूलभूत अधिकार आहे, हे लक्षात घ्या. अथर्व सुदामे कसले विनोद करतो, त्याचा दर्जा काय, या विषयातच मी शिरू इच्छित नाही. त्याला जे काय करायचं आहे कायद्याच्या चौकटीमध्ये ते करण्याचा त्याला अधिकार आहे आणि कोणत्याही प्रकारच्या सनातनी प्रवृत्तींना त्याला धमक्या देण्याचा अधिकार नाही.
अथर्वच काय, असा कोणताही कलाकार असेल तरी त्याच्या बाजूने मी उभा आहे, तुम्ही उभं राहायला हवं, एवढंच तुम्हाला सांगतो. नाहीतर या देशामध्ये स्वतंत्र विचार जगणं कठीण आहे. माणसांना लेख लिहाय-, लिहिता यायचे नाहीत, नाटकं करता यायची नाहीत, सिनेमे काढता यायचे नाहीत, काहीच करता यायचं नाही. वाईट परिस्थिती, वाईट परिस्थिती. अथर्व सुदामे यातून काही शिकेल अशी माझी अपेक्षा आहे. केवळ पैशासाठी रील बनवत राहणार नाही, काहीतरी त्याच्या आयुष्यात विचाराला महत्त्व येईल अशी आशा मी करतो. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. अथर्व सुदामे प्रकरणाविषयी तुमची जी मतं आहेत ती लिहून पाठवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.